हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे त्या चॅटचं शेवटचं उत्तर. आकांक्षा पाटील पुण्यात शिकणारी साधी पण स्वप्नाळू मुलगी. इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षात होती. रोज कॉलेज, प्रोजेक्ट आणि मध्येच सोशल मीडियावर थोडं फिरणं, एवढाच तिचा दिनक्रम. एका रात्री ती इन्स्टाग्रामवर स्क्रो स्क्रोल करत होती. त्याचवेळी तिला एक फॉलो रिक्वेस्ट आली. नाव होतं आर्यन देशमुख. प्रोफाईलमध्ये त्याचा चेहरा अर्धवट दिसत होता. काळे केस, थोडं हसणारा चेहरा, डोळ्यात काहीतरी शांत दुःख. क्यूट आहे, ती मनात म्हणाली आणि विचार न करता रिक्वेस्ट एक्सेप्ट केली. त्या रात्रीच त्याचा मेसेज आला, हाय, रँडम एक्सेप्ट केलं म्हणून धन्यवाद. ती हसली. तसं काही नाही, इंटरेस्टिंग वाटलंस म्हणून एक्सेप्ट केलं. आणि तिथून सुरुवात झाली एका साध्या संभाषणाची. आर्यन फार बोलका नव्हता, पण प्रत्येक शब्द जाणीवपूर्वक लिहायचा. त्याचं बोलणं वेगळं होतं, जणू तो तिच्या मनातलं ओळखत होता. तो म्हणायचा, कधी कधी आपल्या आयुष्यात काही लोक येतात आणि शांतपणे सगळं बदलून जातात. आकांक्षा विचारायची, तू खूप काही अनुभवलंयस का? तो फक्त एवढं म्हणायचा, काही गोष्टी सांगता येत नाहीत, पण जाणवतात. रोज रात्री दोघं बोलायचे. कधी फोनवर नाही, पण चॅटवरच्या त्या काही ओळी तिच्या दिवसाचा सुंदर सर्वात सुंदर भाग बनल्या. हळूहळू आकांक्षाला जाणवलं, ती त्याच्यावर प्रेम करते. एक अदृश्य नातं, पण खरं वाटणारं. एके दिवशी आकांक्षानं मेसेज केला, आर्यन, आपण भेटूया का? चेहऱ्यावरचं ते हसू प्रत्यक्ष बघायचंय. थोडा वेळ रिप्लाय आला नाही. ती वाट बघत राहिली. शेवटी एक मेसेज आला, तुला खरंच भेटायचंय? मग ये, उद्या संध्याकाळी पाच वाजता, लोणावळ्याच्या जुन्या तडा तलावाजवळ. तिला क्षणभर शंका आली. हे ठिकाण थोडं शांत आहे, पण चालेल. कदाचित त्याला गर्दी आवडत नसेल, ती स्वतःला समजावत म्हणाली. दुसऱ्या दिवशी ती लोणावळ्याला गेली. हवेत हलका गारवा, संध्याकाळचा सोनेरी प्रकाश आणि त्या तलावाजवळचा शांतपणा. ती थोडी तणावात होती. मोबाईल काढून मेसेज केला, मी आले, तू कुठे आहेस? नेटवर्क थोडं कमजोर होतं, पण तरीही मेसेज पाठवला गेला. थोड्या वेळात तिच्या स्क्रीनवर एक रिप्लाय आला, मी इथेच आहे, समोर. ती घाबरत आजूबाजूला बघते, पण कोणीच नाही. क्षणभर तिला वाटलं, कोणी मजा करतंय का? ती पुन्हा मेसेज टाईप करते, मला दिसत नाहीस तू.
उत्तर आलं नाही. तलावाच्या पाण्यात हलकी झुळूक उठली. तिला काहीतरी विचित्र जाणवलं, जणू कुणीतरी तिच्याकडे बघतंय. ती मागे वळली. एका झाडामागे एक जुना फोटो फ्रेम ठेवलेली होती. तिच्या हातात कुतूहलाने ती घेतली. फ्रेमवर धूळ होती, ती पुसली आणि तिचं हृदय जोरात धडधडू लागलं. फोटोमध्ये तोच चेहरा होता, आर्यन देशमुख. आणि खाली लिहिलं होतं, आर्यन देशमुख, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव दोन हजार अठरा. आकांक्षाच्या पायाखालची जमीन सरकली. हे, हे काय चाललंय? ती घाईघाईने फोन उघडते, चॅट तपासते. सगळे मेसेज गायब झालेले. फक्त एकच ओळ उरली होती, धन्यवाद, शेवटी कोणीतरी आलं. त्या रात्री आकांक्षा घरी आली, पूर्ण गप्प. तिला झोपच आली नाही. दुसऱ्या दिवशी ती पुन्हा लोणावळ्याला गेली आणि जवळच्या दुकानदाराला विचारलं, इथे आर्यन देशमुख नावाचा कोणी ओळखीचा आहे का? दुकानदार थोडा थांबला. आर्यन? अरे तो तर पाच वर्षांपूर्वी इथे अपघातात गेला. स्कूटर तलावात घसरली होती. खूप चांगला मुलगा होता. त्याची आई अजूनही दरवर्षी येते त्या जागी. आकांक्षाचे डोळे पाणावले. तिला सगळं समजलं. तो तिला खरं दिसला नव्हता, पण त्याची आत्मा तिला भेटू इच्छित होती. ती पुन्हा त्या तलावाजवळ गेली. त्या फोटो फ्रेमजवळ बसली आणि म्हणाली, आर्यन, तू खरंच होतास का, की माझ्या कल्पनेत? थोड्याच वेळात तिच्या मोबाईलवर पुन्हा एक नोटिफिकेशन आलं, मेसेज फ्रॉम आर्यन. हात थरथरत उघडला. धन्यवाद आकांक्षा, तू आलीस. आता मी शांत होऊ शकतो. आणि तेवढ्यात स्क्रीन ब्लॅक झाली. तो अकाउंट कायमचा डिलीट झाला. ती दीर्घ श्वास घेत म्हणाली, प्रेम असंही असू शकतं, ज्याचं शरीर नाही पण आत्मा आहे. त्या दिवशीपासून ती तलावाजवळ प्रत्येक वर्षी जाते, फुलं ठेवते आणि म्हणते, तुला त्या तुझ्या त्या शेवटच्या उत्तरात माझं आयुष्य बदललं. कधी कधी नाती वास्तवाच्या पलीकडेही असतात. काही लोक आपल्याला शिकवतात, प्रेम हे फक्त उपस्थितीत नाही, तर जाणवण्यातही असतं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.